राणी साहेब, शहाजी राजांनी फरमाना पाठवलाय. त्यांनी आपणास आणि शिवबांना विजापूरला भेटीस बोलावले आहे.
खरंच हा आनंद योग जुळून येणं म्हणजे भाग्याचा क्षण. महाराजांच्या भेटीसाठी आम्ही फार आतुर आहोत.
आऊसाहेब, आबासाहेबांची भेट म्हणजे आनंदाची पर्वणीच आमच्यासाठी.
हम्म, चला चला, लगोलग निघायची तयारी करूया.
हजरत बंदगाने अली जिल्ले सुभानी सुलतान आदिल शाह को आमचा कुर्निसात कबूल असो.
आइए आइए शाहजी, हमारे दरबार में आपका इस्तकबाल है.
हुजूर, हे आमचे छोटे राजा शिवबा है.
बहुत खूब, बहुत खूब. शाहजी, आपका शिवबा आपके जैसा ही बहादुर दिखता है.
पर हुजूर, हमें लगता है शहाजी राजांनी त्यांच्या बहादूर शिवबांना दरबार में बादशाहच्या पेशगीत कुर्निसात करना सिखाया नहीं.
हुजूर, शिवाजी अभी नादान है. आम्ही समजावू शिवाजीला.
कब सिखाओगे शाहजी? भरे दरबार में हमारा कुर्निसात न करून जलील करने के बाद.
हा हुजूर, बादशहाच्या दरबारात बादशाह को कुर्निसात नहीं करना मोठा अपराध. ये तो बड़ी संगीन गुस्ताखी केली शिवाजीने.
हाँ, और इस गुस्ताखी की सजा शिवाजीला झालीच पाहिजे.
नाही हुजूर, गुस्ताखी माफ करा. शिवाजीला कुर्निसातचा मतलब माहित नाही. बादशाहच्या इज्जतीचा लिहाज हम रखते हैं. शिवाजी भी जरूर करेल.
ठीक है शाहजी, हम मान लेते हैं, पण आता शिवाजी को हमें कुर्निसात करने को कहो.
हाँ, ये सही है. शिवाजीला ही आदत अभी से लगनी चाहिए.
जी.
शिवबा बादशाहला कुर्निसात करा.
नाही, कदापि नाही. आमच्या आऊसाहेबांनी आम्हाला सांगितलं आहे, शिवबा तुमची मान फक्त माता, पिता, गुरु आणि आई तुळजा भवानी पुढे झुकली पाहिजे, कुठल्याही हुकमी बादशाह पुढे नाही.
खामोश गुस्ताख बालक, खामोश. हमारे दरबार में हमें बेइज्जत कर दिया. शहाजी, शहाजी, शिवाजी तुमचा बेटा नसता तर आत्ताच्या आत्ता त्याची गर्दन.
हुजूर माफ करा हुजूर, शिवाजी की तरफ से आम्ही शर्मिंदा आहोत. आपलं समजून त्याला माफ करा, तो नादान आहे.
नहीं नहीं शहाजी, तुमचा शिवाजी नादान नाही. अगर ये नादान होता तर बादशाहाला कुर्निसात न करून दरबारात जलील नहीं करता. ये शिवाजी गुस्ताख और घमंडी बालक है.
हुजूर माफ करा हुजूर, मैं शिवाजी को लेकर जाता हूं, अगली बार ऐसी गलती नहीं होगी.
शहाजी, तुम हमारे दरबार के सरदार, इसलिए आम्ही शिवाजीला आता क्षमा करतो. आइंदा ऐसी गुस्ताखी हुई तर सजा तुम्हाला माहित आहे शहाजी.
आपली मुद्रा अस्वस्थ जाणवते.
उत्तर द्या शिवबा.
हो आऊसाहेब, आम्ही फारच अस्वस्थ आहोत. विजापूरहून वडिलांना भेटून आल्यापासून ही अस्वस्थता आम्हाला सतत खात आहे.
मनातलं बोला राजे, मन हलकं होईल.
राजे, विजापूरचे राजांचे वैभव, तो प्रचंड मोठा महाल, नोकर चाकर, राजांचा रुतबा याचा मोह तर नाही ना तुम्हा अस्वस्थ करी?
नाही पंत, जे वैभव आपल्या कमाईचे नाही त्याचा अट्टहास कशाला? वडिलांनी यवनांची ताबेदारी पत्करून संपादिलेल्या दौलतीवर निर्वाह करत राहणे आता आम्हाला सहन होत नाही.
राजे, परिस्थितीचा अर्थ जाणून घ्या. स्वारी स्वखुशीने नाही राहत तिथे.
परिस्थितीचा अर्थ जाणूनच आम्ही बोलत आहोत पंत, आणि तिचे आवाहन हेच आहे, बादशहा विरुद्ध बंड.
राजे, राजे, हे काय भलतेच काहूर तुम्ही डोक्यात भरून घेतले. बादशहा विरुद्ध बंड म्हणजे साक्षात मृत्यूला फरमाना धाडणे होय.
पंत, बंडाचे परिणाम चांगले असो वा वाईट, जय असो वा पराजय, जीवन असो वा मृत्यू, बादशाही संपून मराठेशाही उभी करायची आम्हाला, तरच भोसल्यांच्या कुळात जन्म घेतल्याचे सार्थक होईल.
शिवबा, तुमचे उद्गार आमच्या अपेक्षेप्रमाणेच आहेत.
राणीसाहेब, तुम्ही तुमच्या हट्टामुळे आपला आणि वडिलांचा प्राण संकटात पाडा. तुम्हास माहीत आहे राजांचा पराक्रम किती थोर, तरीही यवनांपुढे त्यांना हार मानावी.
जय जयकार महाराष्ट्राचा शूर शिवबा का माय मराठीचा माय मराठीचा धीर हा जी जी माय मराठीचा धीर हा जी जी माय मराठीचा धीर हा जी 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 जी. शिवबाची अस्वस्थता पराकोटीला गेली. हजार विचार त्याच्या डोक्यात थैमान घालताय. हुकुमी राजवटीचा विचार करून त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाऊन भिडली. विचाराचा सूर सिलसिला इतिहास आठवला, त्याला इतिहास आठवला, त्याला इतिहास आठवला. हो, शिवबाच्या पुढे इतिहासाचे चक्र फिरताय. होता बुलंद हिंदुस्थान, होता बुलंद हिंदुस्थान, वैभवाची साऱ्यांना जाण, लुटाया सारे हो धन, केले यवनांनी आक्रमण, केले यवनांनी आक्रमण, केले यवनांनी आक्रमण. हो, पायदळी इमान तुडविले, कसा कसा लोका कापले, होते नव्हते सारे ते लुटले, जुलमाचे थैमन घातले, जुलमाचे थैमन घातले, जुलमाचे थैमन घातले. ही पाहून जुलुमशाही, ही पाहून जुलुमशाही, होते ते हाती लाही लाही, किंकाळ्या दिशात दाही, ऐकून सुचेना काही, ऐकून सुचेना काही. सारा इतिहास जाणून घेतोय. मराठ्यांचा इमान कमी पडतो हे त्याला कळतंय. मराठ्यात एकजूट नाही. मराठ्यांचा आणि मराठी मातीचा इमान राखण्यासाठी आपणच पुढे गेलं पाहिजे हे त्याला जाणवत आहे. मराठ्यांचा राखणं इमान, मराठ्यांचा राखण्या इमान, शिवबाला झाली या जाण, जात भरल तुफान, करुणी ताठ मान, करुणी ताठ मान, करुणी ताठ मान. शिवबा भारी चेताला, तो इंद्रा परी कोपाला, सागरा परी उसळला, विजे परी तो कडाडला, विजे परी तो कडाडला, विजे परी तो कडाडला. वादळा परी त्याचा जोर, अंगात भिंडया वार, आई जिजाऊच हे पोर, निघाल साऱ्यांच्या मोर, निघाल साऱ्यांच्या मोर, निघाल साऱ्यांच्या मोर. शिवबा आता अन्यायाविरुद्ध पेटून उठलाय. त्याची नजर जाण शिवबाची सिंहाची चाल, हातात हिमतीची ढाल, लय गोड गोड त्याचे बोल, रुते काळजात खोल खोल, रुते काळजात खोल खोल, रुते काळजात खोल खोल. नजरेत त्याच्या अंगार, शब्दांना खडगाची धार, स्वराज्याचा मनी निर्धार, जीवा लागला त्याच्या घोर, जीवा लागला त्याच्या घोर, जीवा लागला त्याच्या घोर. झाला ठाम त्याचा विचार, झाले तुकडे जरी हजार, नाही घ्यायची आता माघार, ना मानायची आता हार, ना मानायची आता हार, ना मानायची आता हार. मिटविण्या अत्याचार, करण्या दुष्टांचा संहार, शिवबाचा हा अवतार, माय मराठी भूमीवर, माय मराठी भूमीवर, माय मराठी भूमीवर, माय मराठी भूमीवर. हो.
आपण धनुष्यबाण धारण करणाऱ्या भगवान रामचंद्राचे पूजक, पवनपुत्र मारुतीचेच अवतार आहात. मला स्वतंत्र स्वराज्य निर्माण करण्याची दीक्षा द्यावी.
शिवबा, हे देवमूर्ती फोडून देवळे नष्ट करणारे यवन राजे, मुल्ला आणि मौलवी मानव जातीच्या तळातील खाण आहे. या कुकर्मांचा नाश करण्यासाठी तुझा जन्म झाला आहे. देवद्रोही तितुके कुत्ते मारुनी घालावे परते, मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. ये विषयी न करिता तकवा पूर्वज हासती. मराठी मुलखातील मराठ्यांना एकनिष्ठ करून तुला महाराष्ट्र धर्म वाढवायचा आहे. हिंदू धर्माची सर्वत्र पायमल्ली चालू आहे. विद्वान व दुर्बळ घटकांचे संरक्षण व्हावे आणि या जुलमी सत्तेखाली या धर्माची हानी होणार नाही यासाठी शत्रूचा नाश व्हायलाच पाहिजे. मारिता मारिता मारावे, येणे गतीस पावावे.
यासाठी आपला आशीर्वादच आम्हाला पुरेसं यश देण्यासाठी सार्थकी ठरेल यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. परंतु अखंड समाज या गुलामीच्या विळख्यात जखडलेला आहे, त्याला कसं समजवावं?
बहुत लोक मेळवावे, एक विचारे धरावे, कष्ट करोनी घसरावे, म्लेच्छांवरी आहे तितके जतन करावे, पुढे आणीक मिळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे. आई तुळजाभवानी आपल्या पाठीशी आहेतच. मी त्या आईकडे तुमच्यासाठी प्रार्थना करीन. हे देवी, पूर्वीच्या काळी तू या पापी अधर्मी दुर्जनांचा नाश केलास, याच्या पुष्कळ कथा मी ऐकल्या आहेत. परंतु तुझे सामर्थ्य आता तू मला दाखव. मला आता एकच वर दे. हा शिवबा माझ्या हयातीत मराठ्यांचा स्वतंत्र राजा झालेला मला पाहायचे आहे.
स्वामी, आमच्या प्रती आई तुळजाभवानीने प्रकट केलेला हा तुमचा विश्वासच आमचे सामर्थ्य आहे आणि या सामर्थ्याच्या जोरावर आम्ही स्वराज्याचं स्वप्न जरूर साकार करू.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर.
पंत, हे बाजी पासलकर कोण आहेत?
शिवबा, बाजी पौड जवळच्या तव गावातले आहेत. शूर, दिलदार, प्रत्येकास हवा हवासा वाटणारा उदार पुरुष.
शिवबा, बाजी पासलकर खरंच थोर मराठी आहेत.
राजे, आपणास माणसांची चांगलीच पारख. बाजी पासलकर येतीलच आता. आपण प्रत्यक्ष मुलाखतीतून त्यांना जाणा.
बाजी पासलकर, आम्ही आपल्या मुलाप्रमाणे, आम्हाला कसला मुजरा करता?
छोट राज शिवबा, तुम्ही शहाजी राज जिजाऊंचं पुत्र, या सह्याद्रीचं लेकरू. आई तुळजा भवानीचा आशीर्वाद. या लहान माणसाला मुजरा करायची संधी द्या राज.
बाजी, जसे तुम्ही कर्तृत्वाने तसेच मनाने देखील फार थोर आहात. बाजी, तुम्ही आम्हास दादोजींसारखेच आहात. शिवबा, बाजींचे आशीर्वाद घ्या.
जशी आज्ञा आऊसाहेब.
औक्षवंत व्हा.
बाजी, तुमच्यासारख्या कर्तृत्ववान निष्ठावंत माणसाचा आशीर्वाद शिवबाच्या शिरावर असेल तर स्वतंत्र स्वराज्य स्थापन होण्याचं स्वप्न लवकरच साकार होईल.
यो तुमच्या मनाचा मोठेपणा राणी साहेब. तुमच्या सेवेत रुजू होणं म्हणजे आमच्या जीवनाचं भाग्य. स्वतंत्र राज्याचं सपान शहाजी राजानं बघितलं होतं. शहाजी राजे आमचा आदर्श आहे ती.
बाजी, आज या मराठी मुलखात स्त्रियांच्या आबरूची चाड असलेला एक तरी वतनदार इमान राखून जगतोय हे पाहून मन भरलं आमचं. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार करण्यासाठी आज आम्हाला गरज आहे तुमच्यासारख्या न्यायप्रिय, शूर, निष्ठावंत माणसांची.
राणी साहेब, आमच्यावर एवढा विश्वास?
बाजी, विश्वासाच्या दृढ नात्यानंच आम्हाला स्वतंत्र स्वराज्याची स्थापना करायची. तुम्ही शिवबास हाती धरा, आम्ही तुमच्या संग येऊ, सांगाल ते ऐकू. शिवबा अजून लहान आहेत पण कमजोर नाहीत. आम्हाला तुमच्यासारखी शूर माणसं हवी आहेत. आज आम्ही मावळात नवीन आहोत, पण बारा मावळ तुम्हाला ओळखतात. तुमच्या शब्दाला किंमत आहे. बोला बाजी, बोला. सावित्रीसारखी तुमची ही लेक माहेरपणाला आल्यावर स्वराज्यासाठी बापाच्याच नेकदिलीपणाचं वाण मागते. तुमच्या या लेकीची ओटी भरणार ना? बोला बाजी, बोला.
पोरी पोरी, आज पतूर इतक्या लढाया लढलो असन्या, पर शब्दानं कुणी बी माझी पाठ सोडली नाही बघ. अगं पोरी बा म्हणती आज, अन मग लेकीची वटी रिकामी ठेवू होय. पोरी, ही माझी फिरंगी समशेर म्हणजे माझं इमान मी आज तुझ्या वटीत घालतो अन सबूत देतो की हा बाजी जीवाची बाजी लावल, पर तुझं हे जगायग स्वराज्याचं सपान पुरं कराया कुठंच कमी पडणार नाही.
आम्ही पूर्वी तुला या मुलखात पाहिले नाही.
कसं पाहणार? म्या या मुलखाचा नाय, म्या मराठवाड्याचा.
इथं कसं येणं केलं?
राज, म्या दुष्काळात संसार गमावून बसलो या.
हम्म.
ना कुणी माग ना पुढं, पोटासाठी वनवन हिंडतू या.
तुला काही मदत हवी काय?
तसं नव सरकार, म्या वाटीने येत होतो, रानात लांडग्यानं हल्ला केला. एकटा म्या हातातल्या काठीनं केलं की ठार त्या लांडग्याला.
भीमा, मोठ्या हिमतीचं काम केलंस की र मर्दा.
मी ऐकलंय लांडगा मारून त्याची शेपूट तुम्हासनी दावली की बक्षीस देता म्हणून.
हम्म. <laughs> होय, कुठाय शेपूट?
ही बघा,
हम्म. कुलकर्णी, याला दफ्तरी नेऊन त्याचं त्याला बक्षीस द्या.
थांबा कुलकर्णी, फक्त काठीनं लांडग्याला ठार करणं म्हणजे साधं काम नाही. भीमा, ही तलवार ठेव तुझ्यासोबत, कामाला येईल.
लय झाक तलवार हाय, रामपुरी दिसते.
तुला कसं माहिती आहे? तुला कळतंय यातलं?
अव राज, म्या लवार हाय, माझं कामच आहे ते.
भीमा, तुझं पोटासाठी वणवण फिरणं संपलं आता. आम्ही तुला लोहारशाळा काढून देतो, करशील काम?
लय उपकार झालं राज, लय उपकार झालं.
भीमा उठ, रडू नकोस, मर्द आहेस तू, जोमानं कामाला लाग. सोनोपंत, याला लोहारशाळा काढून देण्याची व्यवस्था करा.
सोनोपंत, बघताय काय? राजाज्ञा झाली, लागा कामाला.
जशी आज्ञा पंत. मोठा गुन्हा केला आणि तोंड वर करून बोलायला लाज नाही वाटत?
त्यात लाज कसली? पाटील हाय म्या गावचा, पाहिजे तसा वागण म्या. प्रजा म्हणजे गुलाम, बटीक समजतो त्यासनी म्या. म्या पाहिजे ते करीन, तुम्ही कोण जा विचारणारे?
पाटील, बरीच गुरमी आहे तुम्हाला पाटीलकीची.
मग असणारच, म्या काय भीत नाही कोणाला. शिवबा, तुम्ही फक्त नावाचा राजा आहे, पण म्या नावाचा नाही तर गावाचा पाटील हाय.
आम्ही नावचे राजे, तुम्ही गावचे पाटील. पण पाटील हे ध्यानात असू द्या, आम्ही सह्याद्रीचे पुत्र आहोत. ही धरणी म्हणजे आमची माता. इथल्या स्त्रियांना आम्ही आमची आई बहीण समजतो. प्रजा म्हणजे गुरढोरं नाहीत. त्यांना आपलं गुलाम समजता, पटीक समजता. गावचे पाटील असाल म्हणून काय वाटेल ते तुम्ही कराल? पाटील कबूल करा, घडला तो गुन्हा खरा आहे.
वय, गुन्हा तर खरा हाय, पण तुम्हासनी काय त्याच? म्या माझ्या गावात केलाय तो, माझं म्या बघून घेईन काय करायचं ते.
पाटील, जुलमी सुलतानांचे रिवाज तुम्ही आमच्या मुलखात पाळणार? प्रजा म्हणजे लेकरासारखी, तिला सांभाळण्यासाठी तुम्हाला पाटील केलं. पाटीलकीचा तुम्ही फायदा घेतला. रामजीच्या मुलीची पाणवठ्यावर दिवसा ढवळ्या आबरू लुटली. पाटील, जाब द्या.
वय, पण मला गोतमुखानं न्याव हवा. पंत, तुम्हीच निवाडा करा.
राजे,
पंत, आज या पाटलाचा निकाल आम्हीच लावणार. तुम्ही निश्चिंत राहा. पाटील, मी तुम्हाला गोत मुखानं न्याय देतो. पण पाटील, रामजीच्या मुलीला इथं हजर करा. आम्हाला तिचंही म्हणणं जाणून घ्यायचंय.
काय म्हणताय काय शिवबाराज? हे कसं काय होणार? मेलेल्या माणसाला कसं काय हजर करायचं? यो न्याव नव राज, यो न्याव नव.
पाटील, पाणी डोक्यावर झालंय आता. तुमच्यासारख्या मातब्बर गुन्हेगाराला गोत मुखानं न्याय देणं म्हणजे रामजीच्या मुलीवर अन्याय केल्यासारखं होईल. तुम्ही गुन्हा नाही तर मोठं पाप केलंय. शिक्षा गुन्हेगाराला दिली जाते पण पाप्याला नाही.
राज चुकलं, मला माफ करा, मला न्याव द्या, न्याव.
खबरदार, खबरदार पाटील, माफी आणि न्यायासारखे शब्द तुमच्यासारख्या हैवानाच्या तोंडून शोभत नाहीत. त्या पोरीची आबरू लुटताना तुमच्या काळजाच्या चिंधड्या का नाही झाल्या? तिच्या किंचाळल्याने तुमच्या मेंदूच्या ठिकऱ्या का नाही उडाल्या?
तुम्ही प्रजेचे रक्षकच भक्षक बनले तर काय फायदा तुमचा जगून? येसाजी, घेऊन जा या पाटलाला. याचे हात पाय तोडून गाढवावर बसवून रांझात नेऊन सोडा. पाटील आहेत ते, मानानं गावी न्या त्यांना. जा, घेऊन जा.
लौकिकाची शंका आपुल्या बालका मोकलिता, आपुल्या बालका मोकलिता. येईगा विठ्ठला, येईगा विठ्ठला.
हातपाय तोडल्यापासून तुम्ही जरा बदलल्यागत वाटता बघा. जास्त कुणाशी बोलत नाही, सतत विचार.
हातापाया संग त्याची जीभ पण छाटली असती तर बरं झालं असतं.
येसाजी, तुम्ही वेगळा अर्थ लावताय. पाटलाला त्याच्या पापाची शिक्षा मिळाली, पण तो पाटील आम्हाला नावाचा राजा म्हणाला. नावाचं राजेपण मिरवण्यात कसलं मोठेपण.
शिवबा, तुम्ही नावाचं नाही, आमचं राजा हायसा. उगाच हिरमुसून जाऊ नका. तुम्हासनी हसताना बघितलं की अंगात दहा तीनचं बळ आल्यागत वाटतं या.
राजे, तुम्हाला या मराठी मुलखाचा राजा मानतो आम्ही.
वय राज, तुम्हाला जोवर या मुलखात मराठ्यांचं राज्य, आमच्या शिवबाचं राज्य होत नाही तोवर आमच्या देहात जीव जायला लागला तरी त्याला जाऊ देणार नाही. जीवाला आपण रोखून धरू या राज्यापायी.
शिवबान मासाहेबांच्या मनातलं महाभारत आपल्याला खरं करून दाखवायचंय. काळीज कापून द्यावं लागलं तरी माग नाही हटायचं.
खरं हाय. अरे आपण सारे तरणे, वाघाचं बळ हाय आपल्या अंगात. तुटून पडू या जुलुमशाहीवर. अरे जोवर ही जुलुमशाही संपत नाही तोवर मराठेशाही आपली सत्ता कशी गाजवणार?
मराठ्यांचं राज्य निर्माण करायचं म्हणजे बेहोश पडलेल्या मुलखाला जाग करायला हवं. सुलतान बादशहाचं भय त्यांच्या मनातून मारायला हवं. या हुकमी बादशहाचं काळीज भीतीनं थरथर कापलं पाहिजे, असं काहीतरी कृत्य करायला हवं. साडेतीनशे वर्ष गुलामगिरीने आणि अत्याचाराने तप्त झालेल्या या धरणी मातेला आता मोकळा श्वास घेता आला पाहिजे. इथल्या स्त्रियांना, लेकरांना स्वतंत्रपणे हिंडता आलं पाहिजे. असं काहीतरी करायला हवं.
राजा, जित्त तुमचं चरण तित्त आमचं शिर. तुम्ही म्हणताय तसंच घडल.
राज, तुम्ही फक्त हुकूम सोडा, काम फत्ते करूनच दाखवू.
या बादशांना संपवण्याचा बेत सांगा राज. आमच्या तलवारीच्या पात्या उसरत्यात लढाईला.
पण राज, बादशाकडं बक्का फौजा आहे की, आणि आपल्याकडं आपल्याकडं काय बी नाही.
चिमणाजी, युद्ध हे फौजेच्या बळावर नाही तर निष्ठेच्या बळावर जिंकलं जातं. भगवान श्रीरामाकडे कुठं होतं सैन्य? तरी त्याने रावणाचा सर्वनाश केला. राम सैन्याच्या बळावर नाही तर निष्ठेच्या बळावर लढला. आपल्या मराठी मनगटात काय कमी बळ नाही, पण मराठे मागे पडले ते निष्ठेच्या बळाच्या अभावापायी. निष्ठेने लढलो असतो तर आज आपण पारतंत्र्यात जगत नसतो. जिंकायचं असेल तर निष्ठेचं बळ वाढवायला शिका, निष्ठेच.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने सादर झालेला आजचा हा प्रयोग. शिवजन्म.